मिरज आरोग्य व कलापंढरीत लक्ष्मी मार्केट जुन्या फायर ब्रिगेड ऑफीस नजिकच्या चौकाला "तिरंगा चौक" नामकरणची मागणी मार्गी लागणार. मिरज महानगरपालिका उजव्या बाजूला जुन्या फायर ब्रिगेड ऑफीस जवळील फुलारी कॉर्नर मिळालेल्या चार रस्त्याला "तिरंगा चौक" असे भारतीय संविधानिक लोकशाहीतील जनमानसांच्या हृदयात नेहमी प्रेरणा देणारे नामकरण, भारतीय संविधान गौरव दिन व भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 2022 ते 23 मध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मा आयुक्त सो व उपायुक्त सो यांना निवेदनाद्वारे मागणी करून सदर कॉर्नरला "तिरंगा चौक" असे भारतीय प्रजासत्ताक दिनी फलक लावण्यात आला होता. पूर्णविराम पूर्णविराम. सदर बाबीचा नियमित पाठपुरावा हिरकणी न्यूजचे डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, तिरंगा न्यूज महाराष्ट्रचे संपादक सलीमभाई अत्तार, शिवराज्य सफाई कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रमेश (आण्णा) लाड, BSP मुस्लिम भाईचारा कमिटी सांगली जिल्हा उपाध्यक्ष रियाज ढाले करीत होते. त्याचेच द्योतक म्हणून सदर "तिरंगा चौक" नामकरण विषय मार्गी लागला असून सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आदरणीय वैभवजी साबळे, उपायुक्त मालमत्ता विभाग यांनी त्वरित दखल घेऊन वरील शिष्टमंडळास आपले म्हणणे मांडण्यासाठी मंगळवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी दिनांक 16 जानेवारी 2024च्या लेखी पत्राद्वारे बोलाविण्यात आले आहे. निश्चित येत्या 26 जानेवारी 2024 भारतीय प्रजासत्ताक दिनी समस्त भारतीय संविधानिक बंधू भगिनी यांना साक्ष ठेवून मिरज नगरीचे दिग्गज सामाजिक कार्यकर्ते, सेवा देणारे अधिकारी, समाज प्रतिनिधी, पक्ष प्रतिनिधी, पत्रकार बंधू तसेच भारतीय सैनिक क्रांतिकारकांच्या सन्माननीय उपस्थितीत "तिरंगा चौक" नामफलक अनावरण सोहळा साजरा करण्यात येईल, असे BSP मुस्लिम भाईचारा कमिटी सांगली जिल्हा अध्यक्ष सलीमभाई अत्तार व डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर यांनी सांगितले. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल संपादक सलीमभाई अत्तार.